शुभ सायंकाळ. आज खरं तर लायन्स क्लब ऑफ फलटण गोल्डनच्या वतीने आज या ठिकाणी लायन्स इंटरनॅशनलच्या वतीने एक वेगळा आगळा वेगळा सोहळा या ठिकाणी होत आहे आणि यासाठी खास इन्स्टॉलेशन ऑफिसर म्हणून उपस्थित असलेले सन्माननीय PMGF lion Bhojrajji Naik Nimbalkar sir, district past governor, याचसोबत आजच्या या कार्यक्रमासाठी खास उपस्थित असलेले induction officer lion Suhasji Nikam sir, district chairman mission 1.5 Lions Club Phaltan. याचसोबत लायन्स क्लब फलटण गोल्डनचे आजी माजी अध्यक्ष, सर्व पदाधिकारी आणि लायन्स क्लबचे आज या ठिकाणी उपस्थित असणारे अध्यक्ष लायन महेशजी साळुंखे सर, याचसोबत खास आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित असणारे आपल्या सातारा जिल्ह्याचा पत्रकारितेतील बुलंद आवाज म्हणजेच आदरणीय अरविंदभाई मेहता, ज्येष्ठ पत्रकार, याचसोबत या ठिकाणी उपस्थित असणारे आजच्या या कार्यक्रम सोहळ्यासाठी आलेले सर्व लायनचे पदाधिकारी व इतर सर्व माझे आप्तेष्ट मित्रमैत्रिणी, खास उपस्थित असणारे आमच्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय प्रदीप माने सर, याचसोबत माझी भगिनी व संस्थेची कोषाध्यक्ष सविता माने मॅडम आणि माझे पती, आत्ताच त्यांचं सरांनी कौतुक केलं, आदरणीय ज्यांच्यामुळे मी आज इथं उभी आहे ते आदरणीय श्री विकास गायकवाड सर आणि उपस्थित माझे सर्व शिक्षक शिक्षिका. खरं तर लायन्स क्लब ही आंतरराष्ट्रीय संघटना आहे आणि तिचीच ही एक शाखा म्हणजे आमच्या फलटण गोल्डनची लायन्स क्लब फलटण गोल्डन. आणि आत्ताच मला वाटतं लायन्स क्लबबद्दल बऱ्याच गोष्टी सांगितल्या गेल्या, ज्याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे निकम सरांनी बऱ्याच गोष्टी नमूद केल्या की ही संघटना काय आहे. लायन्स इंटरनॅशनल आज गेली कितीच वर्ष झालं ही कार्य करत आहे, 200पेक्षा जास्त देशांमध्ये आहे आणि जवळजवळ 46,000 सदन क्लब आहेत. आणि हे कार्य मला वाटतंय मेल्विन जॉन सरांनी ह्याचं फाउंडेशन केलेलं आहे 1917 रोजी आणि तेव्हापासून हे लायन्स इंटरनॅशनल संस्था सर्व देशभरात कार्य करत आहे.
आणि हे एवढं मोठं मानाचं जबाबदारी या माझ्यावर, अध्यक्षपदाची जबाबदारी टाकून माझ्यावर आज जो विश्वास दाखवला आहे त्याबद्दल सर्वप्रथम मी या संस्थेच्या या ठिकाणच्या सर्व पदाधिकाऱ्यांना धन्यवाद देते. आणि त्यानुसार ही आंतरराष्ट्रीय लायन्स क्लबच्या सेवा कार्याचं जे काही सेवा कार्य आहे, गेली मला वाटतं मी 6 वर्ष झालं या संस्थेमध्ये, या सेवाभावी संस्थेमध्ये कार्य करत आहे आणि मागील 2 वर्ष सर मी सेक्रेटरी या पदावर काम केलेलं आहे आणि ते काम करत असताना मला बराच अनुभव आला. आणि सगळ्यात महत्त्वाचं, उज्ज्वला निंबाळकर वहिनी आणि सुनीता कदम मॅडम यांच्या नेतृत्वाखाली आम्ही खूप शिकलो. सगळ्यात महत्त्वाचं, ही लायन्स संस्था काय आहे, काम कसं करायचं, कशा पद्धतीनं आपल्याला पुढे जायचं आहे आणि ही सेवाभावी संस्था काम करत असताना आपल्याला स्वतःला पहिला खूप सोसावं लागतं आणि मगच आपण पुढे जाऊ शकतो, तरच आपण चांगलं काम करू शकतो. आणि हे त्या दोघींकडं आज त्या आमच्या वरिष्ठ आहेत, ज्येष्ठ आहेत आणि त्यांचा खूप मोठा अनुभव आहे, परंतु आम्ही त्यांच्याच नेतृत्वाखाली त्यांच्याच शब्दाला मान देऊन हे अध्यक्षपद सुद्धा स्वीकारलेलं आहे आणि कार्य सुद्धा करत आहे. नीलम मॅडम असतील, दीपाली मॅडम असतील, आज बरेच जण अनुपस्थित सुद्धा आहेत, परंतु ह्या सगळ्यांच्या सहकार्यातून आमची एक छोटीशी संघटना कार्य करत आहे. आता सगळ्यांनी उल्लेख केला की आमचे मेंबर 14च आहेत, परंतु काम खूप चांगलं आहे. डॉक्टर सई खराडे मॅडम सुद्धा आहेत, डॉक्टर सुनीता निंबाळकर, ह्या दोन्ही डॉक्टर्स अशा आहेत, एवढं सुंदर मार्गदर्शन विद्यार्थ्यांना देतात. प्रत्येक गोष्टी म्हणजे चाइल्डहुड कॅन्सरवरती खराडे मॅडम बोलतात, सुनीता निंबाळकर मॅडम तर कोणतं क्षेत्र असं नाही की ते त्यांच्या हाताखाली जात नाही. त्या प्रत्येक क्षेत्रात प्रत्येक गोष्टीवर छान पद्धतीनं बोलतात, मार्गदर्शन करतात आणि त्यांचा हातखंडा आहे या सगळ्या गोष्टींमध्ये. म्हणजे असे एक से बढ़कर एक सहकार्य आम्हाला लाभले. सीता जगताप मॅडम आहेत, त्या प्रोफेसर आहेत आणि त्या सुद्धा कॉलेजचं जे काही असेल, नीलम मॅडम आणि दोघींचं प्रचंड मुधोजी कॉलेजमध्ये जो युथ वर्ग आहे त्यांच्यासाठी काम करत असताना ह्या दोघींचं आम्हाला खूप मदत होत असते. आणि असे एक से बढ़कर एक कार्यकर्ते खरं तर सहकारी आम्हाला लाभले म्हणून आम्ही छान काम करू शकलो. सुजाता सोनवलकर मॅडम सुद्धा आज इथं उपस्थित आहेत, त्यांनी सुद्धा आम्हाला याच्या मागे जेव्हा 2 वर्ष त्या काम करत होत्या तेव्हा अगदी उत्कृष्ट साथ दिलेली आहे. जे आहेत काही जण त्यांच्या अडचणीमुळे बाजूला होतात, वेळ देऊ शकत नाही, ह्या सगळ्या गोष्टी वेगळ्या असतील, परंतु महिला काहीही करू शकतात हे फक्त ह्याच्यातूनच कळतं. आज माझ्या आत्या आहेत ज्या उज्ज्वला माने मॅडम, त्या सुद्धा आमच्यामध्ये या वयात सुद्धा आज आमचे मामा गेल्यानंतर सुद्धा त्या ज्या पद्धतीनं रोज पुण्यावरून अपडाऊन करतात आणि कार्य करतात, स्वतःची त्यांची एक संस्था आहे, एक फर्म आहे, उत्कृष्टपणे त्या चालवतात, अभिजित एंटरप्राइजेस नावाची, आणि त्या फर्मचा सर्वेसर्वा त्या स्वतः आहेत.
त्यांचं चिरंजीव दोन्ही आहेत, 4 ठिकाणी ती आहे आणि त्याचं स्वतः कामकाज पाहतात. कुटुंब सांभाळून एवढ्या मोठ्या गोष्टी सांभाळणं ते एका स्त्रीलाच जमतं, मला पण त्याची खात्री आहे, कारण मीही त्यांचाच वारसा चालवत आहे. त्याच्यामुळे आम्ही सगळ्या ह्या भगिनी मैत्रिणी मिळून खूप चांगल्या पद्धतीनं कार्य करू ह्याची मी आज ग्वाही देते. कारण लायन्स क्लबचे बरेचसे सेवाकार्य आहेत ज्याच्यामध्ये मधुमेह, अंधत्व निवारण, आताच माझ्या मैत्रिणींनी ह्या सगळ्या गोष्टींचा उल्लेख केला, पर्यावरण, भूकबळी असेल, कॅन्सर, नैसर्गिक आपत्ती असेल, युवकांसाठी मानवता दर्शनासाठी जे काही आम्हाला मानवता धर्म चांगला व्हावा म्हणून करायचा आहे, अशा कितीतरी गोष्टी आम्ही करणार आहोत. आणि हेच प्रेरणा आम्हाला तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यातूनही मिळत असते आणि ह्या क्लबच्या सर्वांच्या सहकार्यातून जास्तीत जास्त उत्तम कार्य करण्याची मी आज तुम्हाला सगळे अध्यक्ष या नात्याने ग्वाही देते. आणि आमची ही जी माझ्याबरोबर असणारी PST त्यांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही हे सेवा कार्य करतच आहोत आणि यापुढेही या क्लबमध्ये आज 18 सदस्य संख्या झाली, ती आमच्यासाठी एक अभिमानाची बाब आहे म्हणायला हरकत नाही, कारण गेली बरीच वर्ष झालं आम्ही सदस्य संख्या वाढवण्याचा प्रयत्न करत आहोत. त्याच्यात आज कुठेतरी यश आलं, कदाचित निकम सरांचा ह्याच्यामध्ये सहभाग आहे की त्यांच्याकडे मिशन 1.5, तुम्हाला मिशन 1.5 बद्दल मला वाटते सर बोलले असतील मघाशी की लायन्सची सदस्य संख्या वाढवण्यासाठी दिलेलं हे आमचं एक मिशन आहे ज्याच्यामध्ये प्रत्येकाने मेंबर्स वाढवायचे आहेत दरवर्षी आणि त्यासाठी हे मिशन 1.5 जे दिलेलं आहे त्याचं चेअरमन पद मला वाटतं डिस्ट्रिक्टचं आमच्या निकम सरांकडे आलेलं आहे आणि त्यांनी ही सुरुवात आमच्यापासून केलेली आहे असं मला वाटतं. त्यांचंही आम्हाला खूप सहकार्य मिळणार आहे. तसेच डिस्ट्रिक्टने जे श्री सेवा हा प्रोग्राम दिलेला आहे याच्या मागे आमचे नाना जेव्हा डिस्ट्रिक्ट गव्हर्नर होते तेव्हा त्यांनी सेवांजली उपक्रम दिला होता. त्याच्या अंतर्गत आम्ही वर्षभर खूप चांगले उपक्रम केले होते. नानांनीही त्याचं कौतुक केलं होतं, त्यांनाही आवडलं होतं, तेही 2-3 वेळेला आपल्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिले होते. त्याच्यानंतर गेल्या वर्षी मयूर प्रोग्राम होता. मयूर प्रोग्राम देखील अतिशय यशस्वीपणे आम्ही हे केला, पूर्ण केला. आणि आता जे श्री सेवा हा चिखले सरांनी दिलेला उपक्रम आहे, लायन चिखले सर आताचे डिस्ट्रिक्ट गव्हर्नर आहेत, बरोबर ना? हां, तर त्यांनी दिलेला हा श्री सेवा प्रोग्राम देखील आम्ही अगदी व्यवस्थितपणे करणार आहोत आणि यासाठी नानांचं आम्हाला मार्गदर्शन अपेक्षित आहे. जे ह्याच्या मागेही होतं तेच यापुढेही असावं अशी मी अपेक्षा करते आणि निकम सरांचं सुद्धा आम्हाला सहकार्य लाभो अशी या ठिकाणी मी तुम्हा दोघांनाही विनंती करते आजचे प्रमुख अतिथी म्हणून. आणि आम्ही सुद्धा आमच्या परीने ही सदस्य संख्या वाढवण्याचा चांगला प्रयत्न करू. आमच्याकडे मागील वर्षापासून लायन्स क्वेस्ट हा कायमस्वरूपी उपक्रम आम्ही राबवत आहोत. खरं तर ना लायन्स क्वेस्ट हा उपक्रम काय आहे ह्याच्याबद्दल सरांनी आम्हाला, निकम सरांनी 2-3 वर्ष लागोपाठ येत होते तेव्हा सांगितलं होतं. परंतु जेव्हा आमच्याकडे टीचर ट्रेनिंग वर्कशॉप घेतलं, आमचेही शिक्षक बाहेर जिथं असायचं तिथं दरवर्षी जात होते. गेली 7-8 वर्ष झालं आमचे शिक्षक प्रत्येक वर्षी 2 शिक्षक जायचे. परंतु जेव्हा मी गेल्या वर्षी आमच्या शिक्षकांसाठी हा उपक्रम आपल्याच प्रशालेमध्ये राबवला आणि सर्व शिक्षकांना त्याचं प्रशिक्षण दिलं, तेव्हा आमच्या शिक्षकांना सुद्धा ते आवडलं. हा उपक्रम वाटतो तेवढा सोपा पण नाही, खूप डिफिकल्ट लेवलची बुक्स आहेत आणि शिक्षकांना त्याचा एवढा अभ्यास करावा लागतो, डीपमध्ये जाऊन ते अभ्यास करून मुलांना ते ज्ञान द्यावं लागतं, परंतु त्याच्यातून जे मिळतं ते बेस्ट आहे. अगदी उत्तम अभ्यासक्रम आहे. व्हॅल्यू एज्युकेशन, लाईफ स्किल्स मुलांमध्ये कशी उतरवली गेली पाहिजे त्यावर आधारित हे लायन्स क्वेस्टची बुक्स आहेत. आणि ती अतिशय आत्ताचा माणूस कसा घडला पाहिजे, विद्यार्थी कसा घडला पाहिजे याच्यासाठीचं सर्वोत्तम मार्गदर्शन म्हणजे हे लायन्स क्वेस्टची बुक्स आहेत. आणि मला त्याचा अभिमान वाटतोय की ह्या लायनची मी एक मेंबर आहे, मी एक सदस्य आहे, आज मी अध्यक्ष आहे, की जेणेकरून आमच्या प्रशालेमध्ये हे पुस्तक चांगल्या पद्धतीनं त्याचा अभ्यासक्रम राबवला जात आहे. यानंतर वेंडिंग मशीनद्वारे सॅनिटरी नॅपकिन आम्ही विद्यार्थिनींना गेली 3 वर्ष झालं देतोय. मला वाटतंय लॉकडाऊनमध्ये 2020ला लायन सुहासजी निकम सरांच्याच हस्ते आमच्या प्रशालेला हे वेंडिंग मशीन मिळालेलं आहे आणि त्याचा आमचे विद्यार्थिनी त्याचा उपयोग करून घेत आहेत. अतिशय एक उपक्रम, सुते उपक्रम लायनने आम्हाला दिलेला आहे आणि ते अद्ययावत सुरू आहे. याच्या पुढे जाऊन पर्यावरण जागृतीवर आम्हाला खूप काम करायचं आहे. कसं आता शेवटी शाळेमध्ये असल्यामुळे आम्हालाही मुलांना कुठं अवेअर करायचंय आणि कशा पद्धतीनं वृक्षारोपण केलं पाहिजे. आता तर शालेय उपक्रमच आहे, एक पेड माँ के नाम, तर ते इको क्लब आमचा स्थापन करून त्याच्यामध्ये प्रत्येक मुलाने एक आईच्या नावाने झाड लावायचं आहे आणि ते रुजवायचं आहे, त्याचं पालनपोषण करायचं आहे. हा उपक्रम तर होतच आहे, तरीसुद्धा आमच्या परीने सुद्धा मागे जसे आम्ही फडकरवाडी वगैरे गावांमध्ये वृक्षारोपण केलं होतं, तसंच त्याच पद्धतीनं अजून काही वेगवेगळ्या ठिकाणी जिथं असा परिसर आहे की जिथं आपण ते करू शकतो अशा ठिकाणी आम्ही नक्कीच वृक्षारोपण करून निसर्ग चांगला कसा राहील यासाठीचे प्रयत्न असतील. आणि सगळ्यात जास्त आम्हाला जे काम करायचं आहे ते युवकांसाठी करायचं आहे आणि त्यांच्यासाठी चांगले उपक्रम घ्यायचे आहेत. त्याच्यात पहिलं सहकार्य आमच्या अरविंदजीभाई मेहतांचं असेल, कारण मी मागेच एक माझी एक इच्छा व्यक्त केली होती की आपल्या परिसरातील युवकांसाठी माननीय इंद्रजित देशमुखांचं व्याख्यान ठेवायचं आहे. आपण एखादं कार्यालय बुक करू आणि त्या ठिकाणी जो युथ वर्ग आहे तो चुकीच्या दिशेने नाही गेला पाहिजे. मागे बंडातात्या महाराज कराडकर त्यांना आम्ही खूप आवडीने ऐकायचो आणि मला वाटतंय मेहता साहेबांना सुद्धा त्यांचे विचार फार आवडतात, सातत्याने ते त्यांच्या संपर्कात सुद्धा असतात आणि अशा चांगल्या लोकांना आपण विद्यार्थ्यांसमोर आणलं पाहिजे, त्यांचं मार्गदर्शन त्यांना दिलं पाहिजे. या दृष्टिकोनातून आम्ही युवकांसाठी जास्तीत जास्त कसे कार्यक्रम राबवता येतील ह्याचा मात्र नक्कीच चांगला प्रयत्न करणार आहोत. असं जेवढं चांगलं आणि उच्चतम प्रतीचं कार्य करता येईल तेवढं आम्ही नक्की करू अशी मी नाना आज तुम्हाला ग्वाही देते. आणि माझ्या जे काही अध्यक्षपदाचं मनोगत आहे ते या ठिकाणी थांबवते. काही राहिलं असेल, कुणाचं नाव घ्यायचं राहिलं असेल तर क्षमस्व. आणि आपल्या सगळ्यांनी एवढा छान वेळ दिला, सगळेजण थांबलात त्याबद्दल मी मनापासून तुमच्या सगळ्यांचे सुद्धा आभार मानते. आणि एकच, खाल्ल्याशिवाय कुणीही जायचं नाही, नाश्त्यासाठी स्नॅक्स आहे तर त्याचा सगळ्यांनी आस्वाद घ्यायचा आहे. आज श्रावणी सोमवार आहे त्याच्यामुळे दोन्हीही गोष्टी आपल्याकडे अवेलेबल आहेत, तरी सर्वांनी त्याचा आनंद घ्यावा आणि शेवट गोड व्हावा त्या पद्धतीनं सगळ्या गोष्टी व्यवस्थित व्हावेत असं मला वाटतंय. आज या ठिकाणी मला अध्यक्षपदाचं नानांनी जो काही मान दिला, सन्मान दिला आणि मी माझ्या लायन्स क्लब ऑफ फलटण गोल्डनचे पुन्हा एकदा आभार मानते आणि थांबते. धन्यवाद.
काय मूळव्याधाच्या त्रासाने हैराण झालाय? ऑपरेशनची भीती वाटते? अहो मग काळजी कशाला करताय? ऑपरेशन न करता इथं मूळव्याधावर उपचार केला जातो. चला तर मग आजच भेट द्या फलटणमधील सुप्रसिद्ध हॉस्पिटल शांती काकाज कनक वंदना मॅटर्निटी व सर्जिकल हॉस्पिटल. आमचा पत्ता महात्मा फुले चौक, लाईफलाईन हॉस्पिटल समोर, फलटण. आणि हो, इथं मूळव्याधाच्या उपचाराबरोबर वंध्यत्वावर देखील उपचार केले जातात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवर कॉल करा. शांती काकाज कनक वंदना मॅटर्निटी व सर्जिकल हॉस्पिटल.